शेतकरी मित्र नमस्ते. कृषीभूषण आरडी पाटील सर शेती तंत्रज्ञान अंतर्गत आपण आज आमनापूर या ठिकाणी दिनांक 23 जुलै रोजी आलेलो आहोत. आपल्या ग्रुपचे नव्याने सभासद झालेले शेतकरी सचिन उगळे सर यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. सर, एकंदरीत हे जे बियाणं आहे, हे आपण बियाणे आपल्या आंधळे येथील आपल्याच ग्रुपचे सभासद शेतकरी सचिन देवाने यांच्या प्लॉटमधून आणले होते.
बरोबर.
त्यावेळेला आपली भेट झाली आणि अचानक नियोजन ठरलं आपलं आरडी तंत्रज्ञान वापरण्याचं.
बरोबर.
मग एकंदरीत आजपर्यंत करत आलेली शेती आणि आता हे केलेलं नियोजन, कोणीही शेतकरी बांधवांचा आज विश्वास बसणार नाही. अतिशय देखणी लागण आणि ही आपली कांडी लागण आहे. हा एक डोळा कांडी लागण आपण किती 2 फूट अंतरावर बरोबर बरोबर केलेलं आहे.
होय होय, एक डोळा कांदी. 2 फुटा अंतरावर केलेले आहे.
पण आज जर हा जर कोंब पाहिला, एक वीत लावा बघ तुमची, पूर्णपणे एका वितीपेक्षाही जास्त सुदृढ सशक्त कोंब आलेला आहे. वर त्याची वाढ, असं संपूर्ण प्लॉट आहे तो अतिशय देखणा जबरदस्त. आज बरोबर आपला एक महिना पूर्ण झाला ना?
एक महिना पूर्ण झाला.
ओके
21, 22, 23 अशी जूनमध्ये केलेली लागण आहे आपली.
ओके.
21 तारखेला लागण सुरुवात केली ती. 21, 22, 23, 3 दिवस लागले लागण करायला.
सोयाबीनचं बी आंतरपीक याच्यातच आहे. एकंदरीत ज्यावेळेला आपण बरोबर सांगितलेल्या कटाक्षाच्या नियमानं भूमिपावरची आपली आळवणी सोडली, त्यामुळं उगवण क्षमता ही एकदम मजबूतरित्या सगळी झाली. चुकून एखाद्या ठिकाणी कांडी खाली गेलेली असली काय असली त्या चुकबोलीमध्ये सदर सर आपलं प्लॉट किती गुंठ्याचा आहे हा?
हा 55 गुंठ्याचा आहे.
55 गुंठ्याचा आहे. आणि आपण हे 2 फूट अंतरावर लावत असतानाच या ठिकाणी त्यांना आपण एक्स्ट्रा नर्सरी बनवण्यासाठी सांगितलं होतं का, जर एवढी व्यवस्थित काळजी घेऊनसुद्धा जर कुठं डॅमेज झालं या इकडात, तर आता ही कोंब पहा, ही अशी कोंबाची ग्रीप आहे एकदम जबरदस्त सगळं आहे. कोणी शेतकरी बांधवांनो आपल्या विठ्ठल बोरजाईनगरच्या रोडला कॅनलवरच प्लॉट आहे हा, जवळ जर पाहायचं असेल तर पाहू शकतील. आणि या ठिकाणी जे त्यांना आपण एक्स्ट्रा नर्सरी बनवायला लावली होते की चुकून जर तुटाळं झालंच तर त्या ठिकाणी आपण हे जे नर्सरी लावायची सपाट जागी प्लेन जागी जे लावल्यानंतर एवढी जबरदस्त नर्सरी आलेली आहे. एकंदरीत सचिन सर, जे आपलं आरडी तंत्रज्ञान जे नियोजन आपण सांगत असतो त्याबद्दल तुम्हाला समाधान वाटते का?
हो, कारण
या पद्धतीनं जर शेतकऱ्यानं केलं तर निश्चित रेग्युलर खर्चात 100 टनाचा टप्पा सहज गाठू शकेल.
100 टन तर सहज सहज गाठलं पाहिजे. कारण सुरुवातीच्या एका महिन्यातच रिझल्ट दाखवते.
रिझल्ट म्हणजे आता हेच बघा, आपण आता सपाट जागी हे बियाणं सुदृढ लावलेलं आहे एक्स्ट्रा, कसले जबरदस्त स्टंप आले त्याचे. ओके, धन्यवाद सर.